मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक कमेंट आलेली आहे मित्रांनो. या कमेंटमुळे मित्रांनो मला एवढी भरपूर एनर्जी भेटलेली आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. ती कमेंट काय आहे, कोण केले ते कमेंट हे सुद्धा पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकताय, नीलम पवार मॅडम यांनी गेल्या वर्षी तुमच्या व्हिडिओच्या मदतीने माझ्या मुलाचे ॲडमिशन RTE मधून झाले, तुम्हाला खूप खूप धन्यवाद अशी कमेंट आहे. Neelam madam, you are most welcome. अशा कमेंट आल्यानंतर मला खरंच मनाला थोडं शांत वाटतं, कारण आपण जे प्रयत्न करतोय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर जणांना फायदा व्हावा या विचाराने जो व्हिडिओ मी बनवत असतो त्याचा फायदा होत आहे या तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मला समजलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला यू आर मोस्ट welcome. असंच सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टमुळे खरंच मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्या या कमेंटमुळे मला एनर्जीही भेटत राहते. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री vayoshri yojana ही लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी 3000 रुपये लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे, मान्यता देण्यात आलेली आहे. तोच निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. चला तर मग पाहूयात. मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय आलेला आहे, ज्यामध्ये मित्रांनो 5 फेब्रुवारी 2024 हा निर्णय आहे, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये भेटणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकताय, ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार असं यात सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही नवीन मुख्यमंत्री vayoshri yojana आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता 1 नंबरला राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यताही देण्यात आलेली आहे. 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादित 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय, आरोग्य विभागांतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आलेलं आहे. तर इथे केंद्राची राष्ट्रीय vayoshri yojana राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री vayoshri yojana राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. ही vayoshri yojana मित्रांनो केंद्रातील राष्ट्रीयत्व vayoshri yojana काही जिल्ह्यातच राबवण्यात येत होती, मात्र मुख्यमंत्री vayoshri yojana ही सर्व जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. या योजनेसाठी 480 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये ही संपूर्ण माहिती दिलेली आहे, आपण आता पाहिलेली माहिती. तर आता यासाठी मित्रांनो फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन भरायचा की ऑफलाईन भरायचा, याच्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरायचा की ऑफलाईन फॉर्म भरायचा हे मित्रांनो आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 5 फेब्रुवारीला हा शासन निर्णय मंत्रिमंडळात मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. आता याचा GR निघून मित्रांनो केव्हा चालू होणार आहेत हे सांगितलं जाईल, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा मित्रांनो. जेव्हा सांगण्यात येईल की या तारखेपासून तुम्ही हा फॉर्म भरू शकता, तेव्हा तुम्हाला कळवण्यात येईल. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.